राजकारणात धोबी पछाड कसे करायचे हे स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना चांगले ठाऊक होते आणि ते गुण त्यांनी निश्चित अक्षयलाही दिले असतील. आता सर्व कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम करत सत्ता मिळवावी हीच खरी श्रद्धांजली स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना ठरेल, असे प्रतिपादन नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केले. राहुरी शहरातील पांडुरंग लॉन्स येथे आयोजित स्वर्गीय कर्डिले यांच्या आदरांजली सभेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार संग्राम जगताप, डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, अनिल मोहिते, विनायक देशमुख, रावसाहेब कर्डिले, रोहिदास कर्डिले, रभाजी सूळ, जालिंदर कदम, विक्रम तांबे, नामदेव ढोकणे, विलास साळवे, अप्पासाहेब विखे, शामराव निमसे, उत्तम म्हसे, सुरसिंग पवार, अण्णासाहेब बाचकर, गंगाधर सांगळे, साईनाथ कोळसे, शिवाजी सागर, कांतीलाल जगधने, प्रवीण गायकवाड आदी उपस्थित होते. यावेळी काय म्हणालेत नामदार राधाकृष्ण विखे पाटील, पाहूया.
त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी सुद्धा बोललो, दसऱ्या विधीच्या वेळी सुद्धा बोललो की ज्या डॉक्टर सुजय भावना व्यक्त केल्या त्याच आपल्या सगळ्यांच्या भावना आहेत. शिवाजीरावांची माझी मैत्री फार जुनी आहे, 25-30 वर्षाची मैत्री आहे. जिल्हा परिषदेला तर पहिल्यांदा उभे राहिले, पोपटराव पवार उभे करायचे की शिवाजीराव उभं करायचे. विधानसभेला मला वाटतं आदरणीय खासदार साहेबांनी अतिशय सामान्य कार्यकर्ते शिवाजीराव होते तेव्हा त्यांना बोलून घेतलं. त्यांना नंदकुमार झावरे साक्षीदार केले आणि पहिली निवडणूक शिवाजीरावची झाली. त्यांचे जे पुतणे होते ते वारले, ते हॉटेलचं काम पाहिजे काय म्हणून दत्ता मला वाटतं दत्ता सगळ्यात त्यांचा आवडता त्यांचा मला वाटतं पुतणा. आणि मग त्या बिचाराला लवकर त्याचं निधन झालं, परंतु दत्ता आला, मग ते काही खासदार साहेब म्हटले कशी मदत करायची, काय करायची, निवडणूक पार पाडली, शिवाजीराव आमदार झाले. आता अपक्ष निवडून आल्यामुळे पाठिंबा कोणाला द्यायचा? आणि मग तो सगळा प्रवास राजकीय शिवाजीरावांचा सुरू झाला. आणि प्रत्येक वळणावर मी शिवाजीरावांच्या या सगळ्या निवडणुकीचा मी साक्षीदार आहे. कधी शिवाजीरावांचं वर पडलं, कधी पडलं नाही, पण मैत्री कधी आमची तुटली नाही.
डॉक्टर सुजय म्हटल्याप्रमाणे अंधारात एक आणि उजेडात एक, दिवसा एक असं कधी आपण केलं नाही. पण माझ्यापेक्षा जास्त मैत्री सुजयची त्यांच्याबरोबर होती, हे मला या ठिकाणी मान्य केलं पाहिजे. दोघांचं काय जमायचं, परंतु एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालं. शिवाजीराव मी किती वेळा मी बरोबर प्रवास करायचो, बोलायचो, आणि त्यामुळे एक व्यक्तिगत कुटुंबातली हानी शिवाजीरावच्या जाण्यामुळे झालेली आहे. कारण एक दिलखुलास मैत्री होती. शिवाजीराव तर डाव पेचाला फकीर होते. कधी कोणाला कोणता डाव टाकायचा हे शिवाजीराव शिकला पाहिजे. कधी पैलवान होते, पूर्वी तालमी केलेले आहे, तेव्हा धोबी पछाड कसं करायचं हे त्यांच्याकडून शिकलो. मला वाटतं हे सगळे डाव त्यांनी अक्षरे शिकवले असले पाहिजे असं माझं मत. कधी कधी गुरु आपला शेवटचा डाव राखून ठेवतो, परंतु आपल्या संपूर्ण प्रवासामध्ये त्यांनी माणसं कमावली, कुटुंबाकडे फार लक्ष दिलं नाही. सगळे सातागाडी बाहेर काढायची आणि पायाला भिंगरी लावल्यासारखं याच्या मौतीला जा, त्याच्या दावेला जा, त्याच्या घरगुती कार्यक्रमाला जा, बारशाला जा. मी मला म्हणायचे, पाटील साहेब माझ्याकडे कुठली संस्था नाही आहे, हा जो लोकांचा जो प्रपंच आहे त्याच माझ्या संस्था आहे, आणि म्हणून मी प्रत्येकाच्या घरी जायचा मी त्या ठिकाणी प्रयत्न केला. तुम्ही सगळी मंडळी जी बसलेली आहे समोर, शिवाजीराव म्हणायचे हीच माझा परिवार आहे, अशा प्रकारच्या भूमिकेतून शिवाजीराव आले. कधी पाहिलं नाही त्यांनी. मी अनेक वेळा म्हणलं, शिवाजीराव विश्रांती घ्या, काय चाललंय तुमचं, ऑपरेशन होण्याच्या अगोदर. मग एक लोकाभिमुख, लोकांशी समरस झालेला कार्यकर्ता होता. अनेक आठवणी आहेत, परंतु मी आता आपण आपला वेळ घेणार नाही. ऑपरेशन नंतर डॉक्टर भोजराजने ऑपरेशन केलं मुंबईला, त्या डॉक्टरने सांगितलं विश्रांती घ्या. आता विश्रांती घेणे शिवाजीरावाच्या धर्मामध्ये नव्हतं. त्यांना माणसं दिसले नाही की ते अस्वस्थ व्हायचे. मी त्यांना सांगायचो, डॉक्टर सुजय तर न्यूरोसर्जन आहे, त्यांना सांगायचं, मी सांगायचो बाबा विश्रांती घ्या, मी आता बरं वाटतं. त्याच्यानंतर त्यांना त्रास व्हायला लागला. अनेक वेळा मुंबईला तर मी माझ्या विमानात त्यांना घेऊन आलो. एवढा 6-7 तासाचा प्रवास त्यांना शक्य, मी त्यांना नेहमी सांगायचो, शिवाजीराव मुंबईला जायचं, ते नगरवरून शिर्डीला यायचे, मी त्यांना माझ्या विमानात घेऊन जायचो.
शेवटी त्यांचं ऑपरेशन झालं, त्यांना बरं वाटलं. आजच्या दिवशी आम्ही बरोबर जेवलो लोणीला. परंतु नियतीला काही गोष्टी मान्य नसतात. दुर्दैवाने शिवाजीराव दुसऱ्या दिवशी हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि ते आपल्याला सोडून गेले. आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. जसं डॉक्टर सुजय म्हटलं बरोबर, ही आता शेवटची श्रद्धांजली सभा आहे. आता दुःखाच्या विरहामध्ये राहून आपण आता त्यातून बाहेर पडून आपल्या कर्तव्याला आपण कामाला सुरुवात केली पाहिजे. जे शिवाजीरावला अभिप्रेत होतं ते काम तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना करायचं आहे. उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत. त्या निवडणुकीला सामोरे जाताना या राहुरी नगरपालिकेवर भगवा आपल्याला फडकवायचा आहे, हा निर्धार तुम्हाला सगळ्यांना करायचा आहे. पुढच्या 10-12 दिवसात जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होणार आहेत.
यावेळी काय म्हणाले डॉक्टर सुजय विखे पाटील, पाहुयात.
तो आचारी असा असतो फराळाचा की त्याच्याकडे शंकरपाळ्याच्या सगळ्यांच्या ऑर्डरी होत्या राहुरीमध्येच. कोणी आज फक्त कमळाची डिलिव्हरी म्हणून कमळाचा फोटो, उद्या घड्याळाची डिलिव्हरी म्हणून घड्याळाचा फोटो. लोकांकडे सगळ्यांच्या शंकरपाळे आलेत, सगळ्यांच्या चकल्या आल्यात, म्हणून तुम्ही चकली दिली म्हणून नगरसेवकाला असा गैरसमज डोक्यातून काढून टाका. फार पुढे पळू नका. समितीकडे आपली इच्छा व्यक्त करा आणि समिती निर्णय घेईल, त्या निर्णयाला मान देत आपण सामोरे जाऊ, ताकदीने जाऊ. आणि सगळ्या लोकांना, प्रत्येकाला वाटतं मी नगरसेवक व्हावं. तुमच्या इच्छा असणं काही गैर नाही, पण संघटनेमध्ये आपल्याला काही ठराविक आदेशाला बांधील राहून पुढे काम करावं लागतं. तो आदेश आपण सगळ्यांनी पाळावा एवढीच मी विनंती करतो. मला विश्वास आहे की आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ही आपल्या या तालुक्याची साहेबांसाठी शेवटची शोकसभा, शेवटची श्रद्धांजली. याच्या पुढं खरी श्रद्धांजली या नगर परिषदेवर भगवा झेंडा फडकल्याशिवाय थांबायचं नाही. भगवा झेंडा फडकला ती साहेबांना श्रद्धांजली, तर साहेबांप्रती आपलं प्रेम आणि ती साहेबांप्रती आपली निष्ठा म्हणून मान्य केलं जाईल. हे बाकी ठीक आहे, बाकी लोक मीटिंग घेता, बैठका घेता, सगळ्यांना घेऊ द्या, काय फरक पडत नाही. कोण भूमिका जाहीर करते जाहीर करू द्या.
तुम्ही घाबरू नका, आम्ही आहोत, पालकमंत्री महोदय आहेत आणि आम्ही सगळेजण या तालुक्याच्या प्रत्येक नागरिकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू, ही ग्वाही मी आपल्याला देतो. परत एकदा मी माझ्या नेत्याला, माझ्या मित्राला अंतर्मनात भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मला विश्वास आहे की साहेब जिथं असतील तिथून आपल्यावर लक्ष ठेवून आहेत, त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, त्यांचा लक्ष अक्षयकडे आहे आणि त्यांचा पाठबळ घेऊनच आपण प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याची ताकद एकत्रित करू, हा विश्वास व्यक्त करून आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. बैठकीला व्यासपीठावर माननीय विखे पाटील साहेब आहेत, जे त्यांना कर्डिले साहेब नेते मानत होते. म्हणजे आज व्यासपीठावर नेते पण आहेत, आज व्यासपीठावर त्यांचा मुलगा अक्षय पण आहे, आज व्यासपीठावर जावई संग्राम पण आहे, आज व्यासपीठावर कार्यकर्ते वेगळ्या वेगळ्या गावातले देखील आहेत. पण माझं नातं काय आहे हे मी तुम्हाला वाक्याने सांगू शकत नाही. मी मुलगा म्हणून होतो का कार्यकर्ता म्हणून होतो, मला असं वाटतं की आमच्या दोघांचं नातं खरं शब्दात सांगायचं झालं तर मैत्री काय असते, मैत्रीला जसं म्हणतात ना की मैत्रीला वय मर्यादा नसते. जसं आपण म्हणतो की आजोबा पहिला मित्र आपल्या नातामध्ये शोधतो, मैत्रीला वय नाही, मैत्रीला पक्ष नाही, मैत्रीला जात नाही, मैत्रीला वेळ नाही, मैत्रीला पक्ष नाही. अशा प्रकारची मैत्री जरी ते माझ्या वडिलांच्या जागेवर असले तरी मित्र म्हणून मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात जवळचा मित्र माझ्यापासून लांब गेला, हे मला आपल्याला मुद्दाम सांगायचं. आज ज्या कर्डिले साहेबांच्या कार्यपद्धतीवर अख्खे जिल्ह्यामधले सगळे कामं होत होते, ज्या कर्डिले साहेबांना बरेचसे लोक आदरयुक्त भीती म्हणून त्यांच्याकडे पाहायचे, अक्षयमध्ये देखील त्यांच्या खांद्यावर हात टाकायची हिंमत नव्हती, संग्रामची देखील त्यांच्या खांद्यावर हात टाकायची हिंमत नव्हती, पण मी त्यांच्या खांद्यावर हात टाकायचो आणि आमच्या दोघां इतका विनोद एकामेकाबरोबर मला वाटत नाही कधी कोणी केला असेल.
आम्ही आमच्या जीवनामध्ये कितीही तणाव असला, राजकारणामध्ये आम्ही पराभूत झालो, परत तेही निवडून आले. जीवनामध्ये कुठलाही प्रसंग असला तर कर्डिले साहेब आणि मी जेव्हा एक येतो, आम्ही असा एकही क्षण असा झाला नाही जेव्हा आम्ही हसलो नाही. मनमोकळे हसायचो, आनंदात हसायचो. अशा प्रकारचा राजकारणी दिलखुलास या अहिल्यानगरमध्ये पुन्हा कधी जन्माला यायचा नाही, हे मी आवर्जून तुम्हाला सांगू शकतो. राजकारणामध्ये कटुता असणारे, मनामध्ये सगळ्या गोष्टी दाबून ठेवणारे, आतमध्ये एक वेगळी भावना आणि बाहेरून एक वेगळी भावना असणारे असंख्य नेते आहेत. पण कुठली गोष्ट कुठल्या वेळी कशी केली गेली पाहिजे हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं. या अख्ख्या जिल्ह्यामध्ये जर सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं झालं असेल, पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचं झालंय, आमदार म्हणून राहुरी मतदारसंघाच्या जनतेचं झालंय, सहकारी म्हणून विखे पाटील साहेबांचं झालंय. सगळ्यात मोठं नुकसान त्यांच्या जाण्याने कोणाचं झालं असेल तर माझं झालंय. कारण की मला जे अंतर्मनातून जे माझ्याकडून हरवलेलं आहे, जे परमेश्वराने माझ्याकडून काढून घेतलेलं आहे, ते मी शब्दात सुद्धा आपल्या पुढे मांडू शकत नाही. तो संबंध आणि त्याचं वर्णन करणं अशक्य, आणि म्हणून त्या संबंधाला शेवटच्या श्वासापर्यंत जपून ठेवले आणि अक्षयची पूर्ण जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमचा पूर्ण परिवार.
यावेळी काय म्हणालेत आमदार संग्राम जगताप, पाहुयात.
प्रवासामध्ये आहे तोपर्यंत अक्षय कर्डिले कुठली निवडणूक करणार नाही. निवडणूक करणार तर फक्त माझ्या जवळच्या ज्यांनी या राजकीय प्रवासामध्ये काम केलं असेल, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, तेच लोक या निवडणुकीमध्ये सहभागी होणार. आणि म्हणून अक्षयला कुठली निवडणूक करणार. पण आज दुर्दैव या परिस्थितीला सामोरे जावं लागतात, साहेब नाही, आणि म्हणून कुठेतरी अक्षयदादांच्या पाठीमागे उभं राहण्याकरता आपण सगळेजण आलो आहोत. पण तो प्रसंग हा कुठेही यावा हा कोणाच्याही मनामध्ये नसताना देखील आज कुठेतरी त्या प्रसंगाला सामोरे जावं लागतं. आणि आज या सगळ्या परिस्थितीमध्ये नामदार साहेब असतील, सुजयदादा असतील, हे ज्या दिवशीपासून घटना घडली किंवा त्याच्या अगोदरही ज्या ज्या वेळेला कर्डिले साहेबांना मदत लागली त्यावेळेला दोघंही त्या त्या वेळेला कर्डिले साहेबांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम केलं. कर्डिले साहेबांचे दोन्ही ऑपरेशन ज्या वेळेला झाले त्यावेळेला सुजय दादा स्वतः ऑपरेशन करण्याच्या अगोदर 10-10 वेगवेगळ्या डॉक्टर साहेबांकडे, डॉक्टर लोकांकडे, मुंबई असेल पुणा असेल त्या ठिकाणी स्वतः सुजय दादा गेले. जरी अक्षय जरी नसला, संग्राम जगताप जरी नसला, पण मात्र तुम्हाला सांगतो कर्डिले साहेबांच्या बरोबर दवाखान्यामध्ये जाण्याचं काम देखील हे सुजय दादांनी केलेलं होतं. आणि ते आमच्यासारख्याला देखील सांगायचे की तुम्ही जर इकडून नाही आले तर सुजय दादा त्या ठिकाणी माझ्या बरोबर होते. आम्ही या डॉक्टरकडे गेलो, त्या डॉक्टरकडे गेलो, त्या डॉक्टरने अशा अशा प्रकारे सांगितलं. म्हणून इतका प्रचंड विश्वास, प्रचंड एक वेगळी अटॅचमेंट, वेगळे एक ऋणानुबंध सुजयदादाचे आणि आदरणीय कर्डिले साहेबांचे हे निर्माण झालेले होते. आणि म्हणून त्याच भावनेपोटी जरी सुजयदादाला निवडणुकीमध्ये जरी मागे यावं लागलं असलं तरी मात्र कर्डिले साहेबांच्या निवडणुकीमध्ये सुजयदादा या ठिकाणी ठाम मांडून बसलेले होते. आणि त्या माध्यमातून एक झुकतं माप आज या संपूर्ण परिवाराचं, या विचाराचं या मतदारसंघामध्ये देखील आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून, निकालाच्या माध्यमातून स्पष्टपणे हे आपल्याला जाणवलं. आणि निवडणूक झाल्यानंतर देखील ज्यावेळेला कर्डिले साहेबांचं ऑपरेशन झालं त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही गाडीमध्ये फार काय लांबचा प्रवास करू नका, तर नामदार साहेब त्यांना सांगायचे की तुम्ही शिर्डीला या, आपण दोघं विमानाने तुम्हाला घेऊन जाण्याचं काम करू. आणि शेकडो वेळा नामदार साहेबांबरोबर ते विमानामध्ये इथून तिथपर्यंत जायचे आणि तिथून पुन्हा इकडे यायचे. म्हणजे असं शेकडो वेळा घडलं. म्हणजे इतकं बारकाईनं हे काळजी घेण्याचं काम हे दोन्ही परिवार, हे दोन्ही व्यक्ती या परिवाराच्या रूपाने त्या ठिकाणी करत होते. आणि ज्या वेळेला ही घटना घडली, दुर्दैवी घटना घडली, त्याच्या एक दिवस अगोदर सुद्धा याच दोघांबरोबर कर्डिले साहेब हे पूर्ण दिवसभर होते. म्हणजे हे सगळं एक विचारानं कुठेतरी चाललेलं काम, चाललेलं कार्य, विकासात्मक काम या जिल्ह्याला पुढे न्यायचं काम पालकमंत्री साहेब जितक्या ताकदीनं करतात तितकं सगळं काम हे आज कर्डिले साहेब देखील त्यांच्या पाठीमागे उभं राहून करत होते. आणि म्हणून कुठेतरी हा प्रसंग आज आपल्या कोणाच्या हातामध्ये नसतं ही गोष्ट, पण जरी घडल्यानंतर कुठेतरी एक संघटना बळकट राहिली पाहिजे, एक विचारानं राहिली पाहिजे की जेणेकरून जसं आता माझ्या अगोदरच्या काही लोकांनी सांगितलं की सत्तेची केंद्र ही आता ह्याच लोकांच्या हातामध्ये आहे. आणि मग आपल्याला विकासाची घोडदौड अशा पद्धतीने ठेवायची असेल तर त्याच पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये देखील जाण्याचं काम आपल्याला कुठेतरी करायचं आहे. आणि म्हणून जरी आज आदरांजली असली, श्रद्धांजली जरी असली तरी आता पुढचा विषय आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. म्हणून आपल्याला वेळोवेळी या सगळ्या आता पुढच्या घडामोडींमध्ये आपल्याला काम करण्याकरता देखील कुठेही विचारांमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये याची देखील खबरदारी घेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून त्याच्याकरताच आजचा कार्यक्रम या सुधा दादांच्या माध्यमातून आज या ठिकाणी त्यांनी आयोजित केला. आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता पालकमंत्री साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळं मी अधिकचा वेळ घेत नाही, पण आपल्या सर्वांना आपण सातत्याने भेटत राहणार. सुजयदादा ज्या ज्या सूचना करतील त्या प्रकारे आपण सगळेजण काम पुढं करणारच आहे. म्हणून आपल्याला सर्वांना त्याच निमित्तानं मी देखील सांगू इच्छितो की आपण देखील सगळ्यांनी आता पुढच्या काळामध्ये जसं आपण कर्डिले साहेबांना मदत केली, तसं आता पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला एकत्र राहून ते पुढच्या दिशा ठरवत असताना आपल्या सर्वांना आज कुठेतरी काम करत राहायचंय. त्यामुळं सगळ्यांनी आज पुढं आता जरी प्रसंग वेगळा असला तरी आता वेळ देखील राहिलेली नाही आणि म्हणून त्या वेळेच्या पद्धतीनं आपल्याला कुठेतरी तितक्याच ताकदीनं, तितक्याच आक्रमक पद्धतीनं आपल्याला काम करावं लागणार आहे. त्यामुळं आज जरी कुणी जरी फार काही ठराविक वक्ते बोलणार असले तर तरी देखील तुम्हाला सांगतो की कुणी कुठं न डगमगता आपल्याला पुढं काम करत राहायचं, कारण ही दोन माणसं ही आपल्या करता जशी कालपर्यंत होती तशी उद्या सुद्धा राहणार आहे, ही मात्र खात्री, विश्वास तुम्हाला या ठिकाणी व्यक्त करतो. कारण ज्या दिवशीपासून साहेबांची घटना घडली तर त्या दिवशी साहेब संभाजीनगरला होते आणि हे मुंबईमध्ये पोहोचले होते. पण जसं घटना कळाली ताबडतोब तुम्हाला सांगतो यांनी कुठं आले असतील तर सगळं हातातलं काम टाकून बुऱ्हाणनगर गाठण्याचं काम केलं. म्हणजे ही सगळी अंतःकरणापासून सहभागी झाली आणि आज देखील आपल्या प्रत्येक कार्यामध्ये, पुढच्या प्रत्येक पावलामध्ये ही आशीर्वाद रूपी आणि एक आधार देण्याच्या अनुषंगानं आज आपल्याला कुठेतरी आपल्या पाठीमागे उभं राहणार आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी या पुढच्या होऊ घातलेल्या प्रत्येक घडामोडींमध्ये, निवडणुकांमध्ये आज जसं ही सगळी मान्यवर मंडळी आपल्याबरोबर राहणार आहेत, एक दिशा ठरवणार आहेत आणि त्या दिशाप्रमाणे आपल्याला काम करायचं, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय कर्डिले साहेबांना आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.